12 मंदिराच्या समूहात वसलेलं छोटंसं गाव म्हणजे वराड. आणि वराड गाव हे फक्त कोकणातच नाही तर जगभरात प्रसिद्ध झालेलं आहे, ते म्हणजे त्यांच्या वराडच्या चिवड्यामुळे. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीच गोष्ट अवघड नाही, अशी जिद्द मनात ठेवून वराड गावचे जगदीश दादा चालवतात आपला वडिलोपार्जित व्यवसाय. दादांच्या या व्यवसायाला 80 वर्ष झालेली आहेत आणि 80 वर्षापासून ते आपल्या हातची चव कोकणातच काय तर जगभरात देत आहेत. ही त्यांची तिसरी पिढी आहे. इथे चिवड्याच्या बल्कमध्ये ऑर्डर सुद्धा स्वीकारल्या जातील. या व्यवसायात दादांना गावातल्या, वाडीतल्या आणि कुटुंबातल्या लोकांनी खूप सपोर्ट केलेला आहे. 150 किलोचा चिवडा बनवणं सोपं नाही आहे. दादांनी त्यासाठी एक लाकडाचा साचा इथे बनवून घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये एका खालोखाल एक असा चिवड्याचा थर लावलेला आहे. म्हणजे आधी पोहे, मग फ्राय केलेले शेंगदाणे, वरून आलेला आहे मसाला, त्यानंतर पुन्हा वरून जाणार आहे ते फ्राय केलेले पोहे. तसेच यांच्याकडे तुम्हाला तिखट शेव, मेथी शेव, चकली, बंगाली मालवणी खाज, पोहे लाडू, शेंगदाणे लाडू, तसेच तांदूळ लाडू, मूग लाडू, बुंदी लाडू, चणे लाडू सुद्धा मिळणार आहे. दिवाळीमध्ये जर तुम्हाला आपल्या वराडचा चिवडा हवा असेल तर वाट कसली बघताय? दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपल्या आवडतीचा वराडचा चिवड्याची नक्की ऑर्डर द्या आणि या दिवाळीला आपल्या आवडतीचा वराडचा चिवडा नक्की टेस्ट करा.